शिवराज्याभिषेक दिनी बहिर्जी नाईक यांच्या समाधीची स्वच्छता, इस्लामपुरातील मामा भाच्यांचा अनोखा उपक्रम. शिवराज्याभिषेक दिन विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र शिवाजीराजांच्या स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या व स्वराज्याच्या गुप्तहेर विभागाचे प्रमुख असणाऱ्या बहिर्जी नाईक यांच्या समाधी व बानुरगड परिसराची स्वच्छता करत इस्लामपूरच्या मामा व भाच्यांनी अनोख्या पद्धतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा केला. मामा अमरनाथ शहाजी मंगसुळे येळावी व भाचे समर्थ सुधीर बंडगर इस्लामपूर व शौर्य किशोर हराळे वांगी या भाचे विद्यार्थ्यांनी स्वच्छतेला महत्त्व देत गडाची व समाधी परिसराची शिवराज्याभिषेक दिनी स्वच्छता करत स्वच्छतेचा व ऐतिहासिक वास्तुसंवर्धनाचा आदर्श समाजासमोर ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापना व विस्तारकामी अनेक मर्द मराठे मावळ्यांनी आपलं आयुष्य स्वराज्यकामी समर्पित केलं होतं. असंख्य मावळ्यांच्या बलिदानातूनच स्वराज्य स्थापन झालं. शिवरायांचा तिसरा डोळा समजल्या जाणाऱ्या गुप्तहेर बहिर्जी नाईक यांचंही इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. युद्धाच्या प्रसंगी निर्णय घेण्यास बहिर्जी नाईक यांनी शत्रुकोटातून आणलेली गुप्त माहिती शिवरायांना उपयोगी पडत असे. त्यांची समाधी बानुरगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आहे. शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत मामा अमरनाथ मंगसुळे यांनी व भाचे समर्थ बंडगर व शौर्य हराळे यांनी समाधी परिसरातील पालापाचोळा, प्लास्टिक पिशव्या काढून टाकत स्वच्छता केली आहे. समाधीची पूजा केली. अनेक ऐतिहासिक ठिकाणं, पुरातन व शिवकालीन वास्तूंची स्वच्छता व संवर्धन करणं गरजेचं आहे. आज पर्यटक बिसलरी बाटल्या, प्लास्टिक पिशव्या टाकून गडांना विद्रूप करतात. हे विद्रुपीकरण थांबवून स्वच्छतेच्या महत्त्वाचा संदेश या मामा भाच्यांनी या उपक्रमातून सर्वांना दिला.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बानुरगड या ठिकाणी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील या गडाचे नाव भोपाळगड असे होते. या गडाचे वैशिष्ट्य असे आहे की शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील गुप्तहेर खात्याचे जे प्रमुख होते नरवीर बहिर्जी नाईक जाधव यांचे समाधीस्थळ आहे. आम्ही येथे येऊन स्वच्छता मोहीम केलेली आहे. तसेच बहिर्जी नायकांची समाधीबद्दल इथे थोडीशी माहिती घ्यायला गेलो त्यावेळेला आम्हाला गावातील लोकांच्याकडून अनेक प्रकारची वेगवेगळी माहिती मिळाली. खानाची छावणी ज्या वेळेला या गडाच्या भोवताली पडलेली होती त्यावेळेला बहिर्जी नाईक या छावणीमध्ये गुप्त हेर बनून आलेले होते माहिती काढण्यासाठी. त्यावेळेला गडाच्या दरीमध्ये असणाऱ्या दगडाच्या पाठीमागे लपलेले असताना त्यांना खानाच्या सैनिकांनी पकडले आणि त्यांना तिथे भाल्याने त्यांचा वध केला. अशी आख्यायिका जरी इथं सांगितली गेलेली असली तरी बहिर्जी नायकांचा मृत्यू कुठे कसा झाला आणि त्यांचे पुढे काय झाले याची कोणतीही ठोस माहिती आत्तापर्यंत इतिहासात नोंद नाही. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की बहिर्जी नायकांना संभाजी महाराजांच्याबद्दल किंवा स्वराज्याबद्दल माहिती विचारली त्यावेळेला त्यांनी भोपाळगडाच्या वरती गेल्यानंतर सांगतो अशी माहिती सांगितली. भोपाळगडाच्या वरती आल्यानंतर त्यांनी कोणतीही कबुली दिली नाही. त्यावेळेला खानाच्या सैनिकांनी बहिर्जी नायकांना ठार मारले असे सांगितले जाते. तसेच या समाधीस्थळाच्या पाठीमागे एक शिवकालीन मंदिर आहे. अतिशय म्हणजे शिवकाळातील समाधी आहे. शिवकाळातील तटबंदी या गडाच्या भोवती आहे. गडाच्या थोडंसं पुढं गेलं की एक बुरुज लागतो. बुरुजाच्या पलीकडच्या बाजूला सोलापूर जिल्हा चालू होतो. म्हणजे अगदी आपण सांगली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर हा गड आहे. एकदा अवश्य या गडाला आणि शिवनेत्र बहिर्जी नायकांना त्यांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी अवश्य भेट द्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.